तुम्ही सुद्धा इथे पुढे या. दीपक सर, तुम्ही पण या सर, इथे या. अरे येस. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. वा.
नमस्कार. सगळ्यात आधी आमचे मित्र प्रकाश पवार यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि सातत्याने वेगळा सिनेमा बनवणारा हा माणूस आहे. मिथून बघितलात किंवा रांजण किंवा बलोच, मला फार आवडलेला चित्रपट आणि आता हा चित्रपट, ह्याच्यानंतर त्याचा फौज नावाचा चित्रपट येतोय. सातत्याने वेगळं काहीतरी बनवण्याचा त्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि अशी माणसं मला फार आवडतात आणि अशा माणसांच्या मागे असे प्रामाणिक निर्माते जेव्हा उभे राहतात तेव्हा काय म्हणतात, सोने पे सुहागा अशी सिच्युएशन असते. आज या म्युझिक लॉन्चच्या क्षणी मी संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खूप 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 शुभेच्छा देतो. या चित्रपटाच्या गाण्यांमुळे आणि या चित्रपटामुळे मराठी प्रेक्षकांना पुन्हा एकदा मराठी सिनेमाचा नाद लागावा अशी सदिच्छा व्यक्त करतो, कारण ते आपल्या सगळ्यांसाठी फार गरजेचं आहे. प्रेक्षक नाही तर आपल्या जगण्याला काही अर्थ नाही. प्रेक्षक नाही तर कुठल्या गाण्याला, कुठल्या शब्दांना काहीच अर्थ नाही. त्यामुळे प्रेक्षकांवर सगळं काही अवलंबून आहे. मला मला मनापासून असं वाटतं की ही गाणी प्रेक्षकांना प्रचंड आवडतील. हा चित्रपटही रसिकांच्या पसंतीला नक्की उतरेल.
सपनाजी इथे आहेतच, पण किरण आमचा मित्र त्याच्या नव्या चित्रपटाचं पुण्यात शूटिंग करतोय, त्यामुळे तो येऊ शकला नाही. आणि यशचं मला काम फार आवडलं होतं, फार मस्त काम केलं होतं. अशी तगडी टीम प्रकाशने इथे जमवलेली आहे आणि चांगल्या माणसाच्या मागे चांगली माणसं उभी राहतात. कधी कधी उशीर लागतो पण उभी राहतात. <laughs> सो आपण आपलं काम प्रामाणिकपणे केलं तर पुढची काही चिंता नसते. प्रकाश, तुला मनपूर्वक शुभेच्छा, तुमच्या संपूर्ण टीमला मनपूर्वक शुभेच्छा आणि असेच छान छान चित्रपट करत राहा आणि मला फक्त प्रमुख पाहुणा म्हणून बोलवू नका, चित्रपटात घ्या. <laughs>
आणखी एक खुलासा.
तर एवढंच बोलून मी थांबतो, कारण आज का त्यांचा दिवस आहे, मी फार बोलत नाही.
अगदी. Thank you, thank you so much sir, Prasad sir.
पण सर, मला एक प्रश्न विचार.
तर naad the heart love, नक्की कन्सेप्ट काय आहे या चित्रपटाची?
naad या चित्रपटाची कन्सेप्ट म्हणायला गेलं तर तुम्ही जसं प्रश्न विचारलं तर त्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर आहे की सिनेमामध्ये नाद आहे. नाद हा वेगवेगळ्या गोष्टींचा असतो. सो या चित्रपटातील नायकाचा नाद, नायिकेचा नाद आणि खलनायकाचा नाद हा एक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यामध्ये जे काही एक इच्छा असते आणि ती पूर्ण करण्यासाठी ते काही त्यांचं धावणं आहे, यासाठीचा तो प्रवास आहे.
जसं चित्रपटाचा आम्ही पोस्टर पाहिला आणि पाहताच क्षणी असं वाटलं की काहीतरी लय भारी विषय आहे. तर चित्रपटाची जी गाणी आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही दोघं काय सांगाल?
गाणी खूप सुंदर झाली आहे. डॉक्टर विनायक पवार यांनी ते लेखन केलेले आहे, त्याबद्दल त्यांच्या लेखनाबद्दल जितकी स्तुती करणं ती कमीच आहे. खरा नाद म्हणजे जेव्हा मूवीचा नाद केला, पिक्चरचा नाद केला, तो प्रकाश सरांनी केला. तर तो नाद त्यांनी केला नसता तर हा मूवी झाला नसता. ॲक्च्युली त्यांनी सगळ्या गोष्टी स्वतःहून इनिशिएटिव्ह घेऊन त्या पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी. आणि आज जो पण आहे मूवी आपण म्युझिक लॉन्च केले आहे, हे त्यांची मेहनत, त्यांच्या सगळ्या क्रूची मेहनत, पण सगळ्यात जास्त मेहनत त्यांनी केली.
पुन्हा परत तीच गोष्ट आहे की ज्यावेळेस आपण मेहनत हा पार्ट येतो तो फक्त एक मेहनतीचा पार्ट, प्रत्येक जण मेहनत करायला बसलेलंच आहे, मीही मेहनत करतोय, पण यासाठी सगळ्यात मोठं पाठबळ लागतं ते निर्मात्याचं. आणि रुपेश सरांनी, संजय सरांनी जी काही निर्मितीसाठी जी प्रक्रिया आहे यामध्ये कुठेही असा म्हणतो की स्टॉप न आणता, म्हणजे सातत्यानं ते काम पुढे चालू ठेवून आज म्युझिक लॉन्चपर्यंत पोहोचलोय. पुढच्या येत्या 18 ऑक्टोबरला naad हा सिनेमा आपला चित्रपटगृहात येतोय, लवकरच हा ट्रेलर पण बाहेर येईल. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी खरं म्हणलं तर त्यांचं पाठबळ आणि त्यांची जी काही ताकद मिळेल त्यामुळे हा प्रवास पूर्ण होऊ शकेल.
प्रकाश सर,
नाद ह्या पिक्चरचं एक हेडलाईन आहे the hard love. ते the hard love हा तुमच्या डोक्यामध्ये म्हणजे कसं काय झाला आणि तुमच्यापर्यंत कसा आला आणि तुम्ही कसं काय ऍक्सेप्ट केलं आणि ते कसं काय झालं?
नाद the hard love मध्ये नाद हे सरांचं टायटल आहे आणि the hard love हे कॅप्शन जे आहे ते आमचे मेकर दीपक पवार त्यांचं आहे. सो त्यांनी दोघांनी ती गोष्ट माझ्यापुढे संकल्पना मांडली, पण आता हे ज्यावेळेस उतरवायचं आहे सिनेमामध्ये नाद हा पूर्णपणे दिसला पाहिजे. तर निश्चितपणे मी तुम्हाला खात्री देतो की ज्यावेळेस तुम्ही चित्रपट बघाल त्यावेळेस तुम्ही म्हणाल की खरंच नाद झालाय. याचं रिझनच आहे की त्या प्रत्येक गोष्टी नाद असणे म्हणजे काय की एखादी गोष्ट आपल्याला मिळवण्यासाठी काहीही करणे. मग ही जी गोष्ट आहे ही त्या तरुणाईमध्ये गोष्ट आहे आणि या तरुणाईची गोष्ट आपण त्या नादमधून ती मांडतोय, तर ती लोकांना आवडेलच.
तुम्ही काय सांगणार निर्माते म्हणून?
नाद म्हणजे कसं एखाद्याला मिळवण्याची तळमळ आणि त्याला मिळवल्यानंतर त्याला गमावल्यानंतरची तळमळ, हा मूवीचा कन्सेप्ट आहे. आणि तो कन्सेप्ट पवार सरांनी त्यांच्या डायरेक्शन थ्रू एकदम प्रामाणिकपणे प्रयत्न करून तो एंड केलेला आहे त्यांचा. आणि असा मूवी अजूनपर्यंत मराठी इंडस्ट्रीमध्ये झाला आहे असं मला वाटत नाही. तर मी सगळ्या प्रेक्षकांना विनंती करतो की तुम्ही आमचा मूवी 18 ऑक्टोबरला थिएटर्समधून जाऊन बघावा आणि नाद म्हणजे काय, दी हार्ड लव हा तुम्हाला समजून जाईल.